माझी ओळख करून देते सुरुवातीला. माझं नाव Dr Priyanka Patil. माझ्या दवाखान्याचं नाव नारायणी क्लिनिक. मी निगव्यामध्ये प्रॅक्टिस करते. मी होमिओपॅथिक फिजिशियन आणि डायटिशियन आहे, म्हणजे आहार तज्ज्ञ आहे. तर पाटील मॅडमनी रिक्वेस्ट केली की मॅडम, तुम्ही आमच्या मुलींसाठी काहीतरी आहाराविषयी गायडन्स करायसाठी याल का? तर त्यासाठीच माझे आजचे पॉईंट्स काय असणार आहेत मी सांगते तुम्हाला. तर सगळ्यात आधी कोणत्या पण सेमिनारला गेलं तर मी सगळ्यात आधी मेडिटेशन. मेडिटेशन कशासाठी? तर त्यामुळे तुमचा फोकस वाढतो आणि मी जे काही चांगल्या गोष्टी सांगणार आहे तर त्या तुम्हाला पॉझिटिव्हली तुम्ही त्याबद्दल सांगणार आहे मी. परत त्यानंतर PCOD असेल किंवा बदललेली जी लाईफस्टाईल आहे आणि त्याचा आपल्या आरोग्यावर कसा इफेक्ट होत आहे किंवा इस्पेशली स्त्रियांमध्ये याचा कसा परिणाम होत आहे त्याबद्दल, आणि त्यानंतर झोपेचं महत्त्व किंवा लाईफस्टाईल, हेल्दी लाईफस्टाईल तुमच्या रुटीनमध्ये तुम्हाला सोप्या पद्धतीने कशी आणता येईल, शिवाय मेंटल हेल्थ आणि ग्रॅटिट्यूड या सगळ्याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. तर सगळ्यात आधी पहिल्यांदा असं समजू नका की मी इथं लेक्चर द्यायला आली आहे म्हणजे तुम्हाला बोर करायला आली आहे. तर आज आपण इंटरॅक्शन करणार आहोत. तर सगळ्यात आधी मी मेडिटेशन घेणार आहे. तर तुम्ही सगळ्या आहे आणि हळूहळू श्वास सोडायचा आहे. तुमचं पूर्ण लक्ष त्या श्वासावर असलं पाहिजे. एक 5 ते 10 वेळा तरी तुम्हाला दीर्घ श्वास घ्यायचा आहे. Take a deep breath. श्वास घ्या, श्वास सोडा आणि दीर्घ श्वास घेत असताना आवाज मला आला पाहिजे. मोठ्याने म्हणा. ओ. पुन्हा श्वास घ्या हळूहळू. क्लिनिकमध्ये असे पालक येतात की 7-8 वर्षाच्या किंवा दुसरी तिसरीच्या मुलींचे मासिक पाळी येत आहे असे पेरेंट्स आले आहेत. तर कुणाला याची कारणं माहिती आहेत का? याबद्दल कुणाला काही कल्पना आहे? असं का व्हायला लागलंय? कोण सांगू शकते? कुणाला माहीत असेल तर पटकन हात वर करा. माहिती आहे याबद्दल? पण असं होत आहे याची कल्पना आहे की नाही? ठीक आहे, मी सांगते. पिझ्झा, बर्गर, चायनीज असं तुम्ही किंवा तुम्ही पेरेंट्स आहात तर तुम्ही स्वतः किंवा तुमच्या मुलांना घेऊन जाता का? कोण जात असाल, किती जण जात आहे हे मला बघायचं आहे. प्रामाणिकपणे हात वर करा की आठवड्यातनं एकदा किंवा दोनदा तरी तुम्ही ते खाताच किंवा तुमच्या मुलांना लागतंच. कोणीच नाहीये.
मी किंवा माझ्या मुलाने अजून पिझ्झा बर्गर हे खाल्लं पण नाही, बघितलं पण नाही.
अगदी उत्तम, छान. पण असं इथं कोणच नाही की बाहेरचं जंक फूड कोणच खात नाही. हे फूड फेस्टिवल पण होता, तर त्यामध्ये त्यानुसारच मार्किंग द्यायचं होतं. तर ते का महत्त्वाचं होतं ते मी सांगते. आता मैदा मैदा का महत्त्वाचा नाही आहे? मैद्यामुळं काय होतं तर डायजेशनच्या, पचनाच्या तक्रारी चालू होतात. पोटदुखी किंवा पोट साफ न होणं किंवा ॲसिडिटीच्या तक्रारी वाढतात. त्याचबरोबर जे आर्टिफिशियल जी साखर किंवा गोड होण्यासाठी जे वापरलेलं असतं त्यामुळे काय होतं, लठ्ठपणा येतो किंवा कमी वयातच डायबिटीस वगैरे चालू होतं किंवा तुमचे प्रिझर्वेटिव्ह म्हणजे मॅगी, सूप, सॉसेस जे असतात तर त्यामुळं काय होतं, जे पोटाच्या तक्रारी तरी चालू होतातच, पण जी स्किन अनहेल्दी होते, डल होते किंवा स्किनवर, त्वचेवर त्वचेचे आजार होतात, ॲलर्जी होते किंवा पिंपल्स यायला लागतात. तर आता तुम्हाला असा प्रश्न पडलाच असणार आहे की ह्या आल्या आल्या <laughs> हेल्दी म्हणजे जंक फूडबद्दलच बोलायला लागलेत की मासिक पाळी वगैरे ते सगळं गेलं आणि हे जंक फूडबद्दलच का बोलायला लागले? तर या सगळ्याचा मासिक पाळीशी देखील फार जवळचा संबंध आहे, कारण हे जे सगळे पदार्थ आहेत ते आपल्या हार्मोनवर डायरेक्ट इफेक्ट करतात, हार्मोन डिस्टर्ब होतात आणि त्यामुळे मग मासिक पाळीच्या तक्रारी चालू होतात. म्हणजे मासिक पाळी रेग्युलर येत नाही किंवा पोटात दुखतं किंवा मासिक पाळीच्या वेळी जास्त रक्तस्राव होणं किंवा हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी होणं, या सगळ्या तक्रारी होतात. त्याचबरोबर आता आजकाल जास्त प्रमाणात दिसून येणारा आजार आहे तो म्हणजे PCOD. याबद्दल तुम्हाला माहिती आहे का कुणाला PCOD बद्दल? सांगा बरं. करण्यापेक्षा आजार होऊ नये म्हणूनच जर आपण आधी काळजी घेतली तर आपल्याला कोणते पण आजार होण्याचे चान्सेस फार कमी आहेत. आता आपण PCOD कडे येऊया. PCOD म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिसीज. म्हणजे अंडाशय असतात, अंडाशयामध्ये पाण्याच्या पिशव्या तयार होतात आणि मग त्यामुळे पाळीच्या तक्रारी चालू होतात. जसं की मी मगाशी सांगितलं, पोटदुखी होते, रक्तस्राव जास्त होणं, पाळी रेग्युलर न येणं, या सगळ्या तक्रारी चालू होतात. तर PCODची कारणं काय असतील तर स्टिरॉइड. आजकाल औषधांमधून किंवा आपण खाण्यामधून बघतो, म्हणजे आजकाल तुम्ही माहितीच असेल तुम्हाला की चिकन कोंबड्यांना देखील इंजेक्शन दिले जातात, तर त्यातून जे स्टिरॉइड ते नकळत आपल्या पोटामध्ये जातं आणि त्यामुळे ह्या तक्रारी चालू होतात. आणि यानंतर सांगायचं तर बर्थडे पार्टीज.
जसं मी मगाशी सांगितलं, बर्थडे पार्टी आजकाल पालकांना पण असं वाटतं की हा आता मॉडर्न जनरेशन आहे, चला आता सगळे ते पॅरेंट्स जातात मुलांना घेऊन, आपण पण मुलांची पार्टी देऊया. त्यामध्ये पण ईर्ष्या असते आणि मग कॅफेमध्ये जातात ते घेऊन, किंवा मुलं पण हट्ट करतात की मला माझ्या फ्रेंड्सना कॅफेमध्ये पिझ्झा बर्गरची पार्टी द्यायची आहे. पण तुम्ही बघा, तुमच्या आमच्या लहानपणी आपला बड्डे आपण कसा सेलिब्रेट करत होतो? म्हणजे बड्डे दिवशी आपण काय करायचो की घरी आईला काहीतरी पदार्थ बनवायला लावायचो आणि त्यानंतर मग घरच्या घरी एखादा केक बनवून मग ते सेलिब्रेशन व्हायचं. पण कसं आहे ना, मॉडर्न होणं म्हणजे अनहेल्दी खाणं असं नाही आहे. आपण उलटं स्वतःला लक्की समजायला पाहिजे की आपण आपल्या इकडे ताज्या भाज्या मिळतात, आपल्या इकडे सगळं ऑर्गॅनिक आपल्याला मिळतं, आपल्या इकडे जे पिकतंय ते एकदम म्हणजे हेल्दी आहे. की आपल्याला पुण्या मुंबईच्या लोकांसारखं आपल्याला प्रिझर्व केलेलं किंवा फ्रीजमध्ये स्टोअर केलेल्या भाज्या आपल्याला खायची गरज पडत नाही. आपल्या इकडे सगळ्या भाज्या ताज्या मिळतात आणि आपण आपल्या इकडे एवढं सगळं चांगलं मिळत असताना आपण का फॉरेन कल्चरच्या का आहारी जायला लागलोय? कारण तुम्हाला जर मॉडर्नच व्हायचं आहे ना, तर अभ्यास करा, वाचा, विचारांनी प्रगल्भ व्हा. पण आजकाल काय व्हायला लागलंय की या लाईफस्टाईलमुळेच आपली पूर्ण हेल्थच बिघडत चाललेली आहे. मग त्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे, तर रेग्युलर हेल्थ एक्झरसाईज पण करायला पाहिजे आणि हेल्दी डाएट पण घ्यायला पाहिजे, बरोबर? आता हे हेल्दी डाएट आणि हे सगळ्या गोष्टी झाल्याच, त्याचबरोबर मोबाईलच्या वापरामुळं पण काय व्हायला लागलंय की मुलांचं कॉन्सन्ट्रेशन होत नाही, कॉन्सन्ट्रेशन लेवल बिघडते, त्याचबरोबर चिडचिडेपणा वाढतो, मग चिडचिडेपणा, ॲग्रेसिव्हनेस येतो, मग ते मेंटल हेल्थ डिस्टर्ब होते, त्यांचं मानसिक स्वास्थ्य बिघडतंच आणि पुन्हा मानसिक स्वास्थ्य बिघडल्यामुळं ह्याचा परत हार्मोनवर परिणाम होतो आणि मग हार्मोन डिस्टर्ब झाले की परत ह्या तक्रारी चालू होतात. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी किती एकमेकांशी रिलेटेड आहेत. तर लाईफस्टाईलबद्दल सांगायचं झालं तर ही बिघडलेली लाईफस्टाईल आहे, ही आपल्याच हातात आहे की आपण कसं बदलायचं. त्यानंतर लास्टला जे मी सांगणार होते की मेंटल हेल्थ, तर मेंटल हेल्थ का महत्त्वाची आहे? मेंटल हेल्थ म्हणजे मानसिक आरोग्य. आता समजतंय की आजकाल मुलींमध्ये करिअरमध्ये फार कॉम्पिटिशन वाढलेलं आहे आणि त्यामुळं कसं स्ट्रेस लेवल वाढली आहे. पण काय आपल्याला जर आपलं जर आपण मेंटली जर स्टेबल नसू तर आपण आपलं कामावर पण त्याचा परिणाम होणार आणि आपल्या हेल्थवर देखील परिणाम होणार. त्यामुळे जर आपलं माइंड जर स्टेबल करायचं असेल तर आपल्याला मेडिटेशन प्रॅक्टिस ही करायलाच पाहिजे. मग तुम्ही सकाळी रोजच्या रोज 5 ते 10 मिनटं प्राणायाम, योगा किंवा सूर्यनमस्कार हे केलंच पाहिजे. त्यामुळे तुमची कामामधली पण प्रोडक्टिव्हिटी वाढेल.
कारण एखादे इमोशन म्हणजे राग असेल किंवा द्वेष असेल किंवा एखादं टेन्शन असेल, जर ते प्रमाणापेक्षा जास्त व्हायला लागलं तर त्याचा तुमच्यावर ताण यायला लागतो आणि मग तुमच्या शारीरिक तक्रारी पण चालू होतात. मग त्या हार्मोनवर परिणाम करतात आणि मग तुमच्या शारीरिक तक्रारी चालू होतात. त्यामुळे माइंड जर कंट्रोलमध्ये ठेवायचं असेल तर मेडिटेशन हाच एक चांगला पर्याय आहे. तर त्यानंतर आता मी पहिल्यांदा जो मुद्दा सांगितला होता की हेल्दी लाईफस्टाईल तुम्हाला कसं म्हणजे तुमच्या रुटीनमध्ये कशी आणाल तुम्ही, तर त्यासाठी तुम्हाला आता पटकन एखादा चेंज तुम्हाला तुमच्याकडून शक्य नाही. तुमचं सगळं रुटीन बसलेलं असतंय की हां घरात हे हे ठराविक यावेळी हे करायचं. पण जर तुम्ही ठरवलं की मला ह्या आठवड्यात एक चांगली सवय घ्या, मग ती लवकर झोपण्याची असू दे किंवा लवकर जेवण्याची असू दे, एकच चांगला जो बदल आहे तो मला ह्या आठवड्यात करायचा आहे. आणि असं प्रत्येक सवय जर तुम्ही प्रत्येक आठवड्यात बदलत गेला तर तुम्ही तुमची लाईफस्टाईल नक्की हेल्दी बनवू शकाल. त्यानंतर बऱ्याच लेडी म्हणजे लेडीजचं असं असतं, आता किचन लेडीजच्याच हातात असते, त्यामुळं काय घरी काय बनवायचं किंवा काय, जर ते तुम्हीच जर चांगले पदार्थ बनवायला लागला तर तुमच्या मुलांना किंवा बाकीच्या फॅमिली मेंबर्सना पण आपोआपच सवय लागेल की हेल्दी पदार्थ खायचे. आणि बाहेरचं शक्य होईल तितकं टाळा. म्हणजे असं नाही की अगदीच खायचं नाही, महिन्यातून एकदा तुम्ही खाऊ शकता, पण त्याला पण लिमिट पाहिजे. आता मी माझ्या मुलगीला, तुम्हाला पटणार नाही, मी माझ्या मुलगीला देखील सवय लावली की तुला जर चॉकलेट खायचे असतील तर तू 15 दिवसातून एकदा किंवा आठवड्यातून एकदाच तू खाऊ शकतेस. म्हणजे असं होतंय की मुलांना आपण एकदम अडवतोय असं पण होत नाही आणि त्यांना त्याची हॅबिट पण लागत नाही. तर अशा काहीतरी सवयी तुम्ही तुमच्या रुटीनमध्ये मुलांसाठी असं तुम्ही प्लॅन करू शकताय. त्यानंतर एक्झरसाईजच्या बाबतीत सांगायचं झालं तर महिलांचं कसं होतंय, मी कसा व्यायाम करू, मी कधी करू, मी का करू, मी जिमला जाऊ की नको, म्हणजे मी स्वतःकडेच जास्त लक्ष देते काय, मला एवढी एवढी कामं आहेत, मी कधी करणार. पण असं करून तुम्ही स्वतःला एक्सक्युजेस देत असताय. कारण जर तुम्ही फिट नसाल तर तुमची फॅमिली कशी फिट असणार ना. एक जर बाई घरात निरोगी असेल तर पूर्ण फॅमिली निरोगी असते. त्यामुळे तुम्ही कुठली पण एक्झरसाईज करा, मग तुम्ही जिमलाच जायला पाहिजे असं काही नाही, तुम्ही घरी पण बसला, घर बसल्या योगा करू शकताय, सूर्यनमस्कार करू शकताय, वॉक करू शकताय, सायकलिंग, कोणती पण एक एक्झरसाईज करा, पण त्यामध्ये कन्सिस्टन्सी पाहिजे, सातत्य पाहिजे. म्हणजे एक आज आठवडाभर तुम्ही एखादी सवय हे केली आणि परत ठीक आहे आता कंटाळा आला तर जाऊ दे, असं नाही. कुठला पण एक्झरसाईज करा पण त्यामध्ये कन्सिस्टन्सी महत्त्वाची आहे. आता सगळ्यात लास्टला मी जे सांगणार आहे ते जास्त महत्त्वाचं आहे, म्हणजे मुलींनी पण लक्ष देऊन ऐका. आता ह्या ज्या सगळ्या सवयी मी सांगते आत्तापुरतं मी सांगायला लागले म्हणून हे मोटिवेट तेवढ्यापुरतं, हां चला मॅडमनी सांगितलं आता हे आपण करायलाच पाहिजे, करूया, तात्पुरतं मोटिवेशन उपयोगाचं नाही आहे. तर ह्या गोष्टी तुमच्या कायम डोक्यात पाहिजे आणि ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या कन्सिस्टन्सी बरोबरच तुम्हाला यामध्ये पॉझिटिव्ह असणं गरजेचं आहे. म्हणजे तुमची सकारात्मक ऊर्जा ह्यामध्ये जास्त फायदेशीर आहे. तर मग आता सकारात्मक कसं राहता येईल? पॉझिटिव्ह थिंकिंगसाठी तुम्हाला मेडिटेशन करायचंच आहे आणि सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे ग्रॅटिट्यूड प्रॅक्टिस करायचं आहे. आता तुम्ही म्हणाल ग्रॅटिट्यूड म्हणजे काय? तर ग्रॅटिट्यूड म्हणजे आता बघा, लोकांना काय असतं, आपल्याकडे समाधानी नसतात लोक, आपल्याकडे जे नाही आहे ना ते त्याकडे जास्त लक्ष असतं, म्हणजे आपल्याकडे हे का नाही आहे, ते का नाही आहे. पण त्याऐवजी किंवा ह्या मुलींनी जर असं म्हटलं की माझ्याकडे चांगले आई-वडील आहेत, मला चांगली शाळा आहे, मला मार्गदर्शन करणारे चांगले शिक्षक आहेत, रोज मला छान छान जेवण जेवायला मिळते घरचं. कारण बरेच असे मुलं आहेत की त्यांना एक टाईमचं पण जेवण मिळत नाही. आणि महिलांनी म्हटलं तर चिडचिड न करता किंवा मला हे एवढंच काम लागतंय, मला हे एवढंच रोज काम करायला लागतंय, त्याऐवजी असं जर तुम्ही ॲटिट्यूड ठेवला की मला काम करण्यासाठी देवानं मला चांगलं शरीर दिले, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे, तर असं म्हणून जर तुम्ही देवाचे आभार रोज मानला आणि मी चांगल्या ठिकाणी राहते किंवा चांगल्या सुरक्षित जागी मी राहते असं म्हणून जर तुम्ही रोज आभार मानले तर तुमच्यात नक्कीच सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. कारण तुम्हाला जर हेल्दी लाईफस्टाईल बनवायची असेल तर सकारात्मक ऊर्जेची जास्त गरज असते आणि त्यामुळे तुम्हाला ग्रॅटिट्यूड प्रॅक्टिस तरी केलीच पाहिजे. तुम्ही 100% तुम्हाला रिझल्ट मिळणार. तुम्ही ही मी जे सांगितले ना, ही जी 4-5 वाक्य रोज उठल्या उठल्या तुम्ही म्हणा, तुमच्या मुलींना सांगा, रोज हे म्हणायचंच की आपल्याला जे मिळतंय त्याबद्दल आभार मानायला चालू करा. म्हणजे मुलींनी देखील तुम्ही सांगू शकताय की एखादी डायरी घाला आणि रोज घडतात, आता आज काही चांगली गोष्ट झाली तर ती डायरीमध्ये लिहून ठेवायची की मी देवाचे आभार मानते, माझ्याबद्दल आज हे झालं, मला ह्याच्याकडून हेल्प मिळाली किंवा मी ह्याला हेल्प केली. तर हे जे आहे ना, ह्याच्यामुळे सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल आणि तुम्ही देखील हेल्दी लाईफस्टाईल जगू शकाल. आणि ह्यालाच होलिस्टिक हेल्थ म्हणतात, म्हणजे संपूर्ण आरोग्य. तर माझ्या परीने मी बरंचसं सांगितलेलं आहे, थोडक्यात जेवढं सांगता येईल तेवढं. आता क्लिनिकची ओळख करून
आहे. याचबरोबर जे महिलांच्या अडचणी आहेत त्या सर्व सांगितलेल्या आहेत. पुन्हा एकदा धन्यवाद मॅडम.